दृष्टी नसली तरी दृष्टिकोन असला की माणूस काही करू शकतो हे सिद्ध करून दाखवलंय दृष्टीबाधित I A S अधिकारी प्रांजली पाटील यांनी. हा प्रवास त्यांच्या यशाचा नाही तर जिद्दीचा, धैर्याचा आणि अटळ इच्छाशक्तीचा होता. लहानपणीच दृष्टी गेल्यामुळे त्यांना शाळा, विद्यापीठ आणि स्पर्धा परीक्षांमध्ये अडथळे आले. लहानपणीच दृष्टी गेल्यामुळे त्यांना पुस्तकं वाचण्यासाठी वेळ आणि नोट्स ऐकण्यासाठी ऑडिओ यांची आवश्यकता होती. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण दृष्टिबाधित मुलींच्या कमला मेहता या शाळेतून पूर्ण केले आणि पुणे विद्यापीठातून समाजशास्त्र या विषयात पदवी घेतली. विद्यापीठात मित्रांनी, कुटुंबांनी आणि सर्वांनी सपोर्ट केला तरी I A S बनण्यामागे मेहनत मात्र प्रांजली पाटील यांचीच. सामान्य व्यक्तींना ज्या गोष्टी सहज मिळायच्या त्या मिळवण्यासाठीच प्रांजलीला खूप धडपड करावी लागत असे. I A S हा प्रवास सामान्य व्यक्तीसाठी इतका कठीण असतो तर प्रांजली पाटीलसाठी किती कठीण असेल हे आपण समजू शकतो. प्रांजली पाटील हे नाव सर्वांनी ऐकलंय, पण त्यामागची संघर्षगाथा लोक ऐकतसुद्धा नाहीत. अखेर त्यांची I A S म्हणून नियुक्ती एर्नाकुलम येथे झाली. त्या लोकांसोबत एकदम आत्मविश्वासाने संवाद करतात. त्यांची हे संघर्षमय गाथा आपल्याला हे शिकवते की विजन नसले तरी स्वप्न अटळ असलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला फॉलो देखील करा. जय शिवराय.